hadgaon तालुक्यातील dakshin kedarnath मंदिर म्हणजे दक्षिण भारतातील श्रद्धेचं शक्तिपीठ ठरत आहे. श्रावण मासात har har mahadev चा गजर करत भाविक दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी करतात. एक वेळा श्रावणात आवर्जून दर्शन घ्यावं असं निसर्गाच्या कुशीत वसलेलं तीर्थस्थळ आहे. केदारगुडा हे गाव hadgaon तालुक्यातील nanded जिल्ह्यात आहे. hadgaon शहरापासून सुमारे सोळा किलोमीटर अंतरावर असून, डोंगराळ परिसरात वसलेलं मंदिर भगवान kedarnath यांना अर्पण केलेले असून, दक्षिण केदारपीठ म्हणून nanded जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. मंदिराला ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व प्राप्त असून, ही पवित्र व तीर्थमय जागा डोंगराच्या कुशीत असून, प्रत्यक्ष केदारगुडा मंदिराची kedarnath मंदिराशी तुलना केली जाते. स्थानिक मान्यतेनुसार मंदिर सुमारे नऊशे वर्षापूर्वी स्थापन झाले आहे. श्रावण मास, महाशिवरात्री, प्रत्येक सोमवार आणि लहान उत्सवात परिसर भक्तिपूर्ण गर्दीने भरलेला असतो. मंदिर परिसरात बेलपत्र, रुद्राभिषेक आणि शिवनामाचा निनाद होत असून, श्रावण महिन्यात हजारो भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. श्रावणात महिनाभर मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त होते.